महत्वाची एकच चर्चा आहे की सगळे जे दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांचा आढावा आम्ही केल्यानंतर आमच्या लक्षात आलेला आहे की महाविकास आघाडीचं सरकार बनतं आहे निश्चितपणे आहे सहज बनत आहे कोणतीच अडचण आम्हाला येणार नाही ही हे स्पष्टपणे आम्हाला चित्र दिसत आहे काही मला मला आमच्या समविचारी आहेत आम्ही एकत्र आहोत आम्हाला काही अडचण आम्हाला जुळजुळीची सुद्धा येणार नाही इतकी चांगली आमचा नंबर राहणार आहेत आणि त्यानंतर कुणी आले असतील आमच्या बरोबर आले आपक्षा, आपक्षा था था की तर आम्ही आनंदच मानतोय मुख्यमंत्री निकाल होईल महाविकास आघाडी सरकार बनवताना हे चर्चा आमच्या महायुतीचं सरकार सत्तेवरून घालवणं याला प्राधान्यक्रम आहे कुठल्या अपक्ष आमदारांसोबत काही चर्चा झालेली आहे नाही तशी आवश्यकता आमची नाही आमचं सरकार बनतंय नंतर येऊन मिळतील सगळे आम्हाला काही अडचण नाही तेवीस तारखेला निकाल हाती आल्यानंतर महाविकास आघाडीला विश्वास झाला की आता आम्ही सरकार स्थापन करतोय किंवा आम्ही करू शकतो तर कधीपर्यंत महाविकास आघाडी आमचा नंबर बनला की आम्ही राज्यपालांना त्या बाबतीतलं पत्र देऊ नंबर बनतोय आमचा झालेला आहे नंबर आमचं बहुमत झालेला आहे शरद यांची पण भेट घेत उद्धव ठाकरे वर्षावर आपल्या मातोश्रीवरची पण भेट घेतली नाना पटोले काय नानाबाऊ नाही आले त्यांच्या चर्चेनच नाही आले ते उद्या सकाळीच पोहोचतायत मान्य आमचे प्रभारी चेनी थालाजी येत आहेत चर्चा झाली याचा आढावा तर आम्ही थालाजींना देणार आहोत दिल्लीला सुद्धा मान्य मल्लिकार्जुन खरगे साहेब हे आमच्या संपर्कात आहे सतत ते आढावा ते घेत आहेत त्यामुळे तसं काही नाही व्यक्तिगत काही कारण असतात थोरा साहेब निकाल लागल्यानंतर भाजपकडून किंवा महायुतीकडून कुठेतरी राजकारण होऊ शकतं ज्या आमदार आहेत महाविकास आघाडीचे त्यांना कुठेतरी ते फोडू शकतात का त्यामुळे तुम्ही काही आमचा कुणीही आमदार फुटणार नाही काही नाही ती काळजी आम्हाला नाही आमचा नंबर चांगला बनतोय आम्ही क्लेम करणार सरकार बनवणार नाही चांगला सहज सरकार बनतोय नाही तो तो विषय आमच्या करता तसा नाही आता पहिलं महायुती होऊन या जनतेसाठी घालवणं हे सगळ्यात महत्वाचं आहे मी फक्त आपल्या माध्यमातून ही सांगतोय आम्ही जी चर्चा केली त्यामध्ये महत्वाचा एक असा विषय घेतला आहे की मतमोजणीच्या वेळेस शेवटचं मत मोजून व्यवस्थितपत्रिक कागदपत्र पूर्ण केल्यानंतरच निकाल घेऊनच बाहेर यायचं त्याशिवाय कोणीही मतमोजणी करता जे कार्यकर्ते काउंटिंग एजंट असतील त्यांनी जागा सोडायची नाही या स्पष्टपणे सूचना आम्ही सगळ्यांना देतो आहोत